नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, सारं काही तिच्यासाठी फेम प्रसिद्ध अभिनेता नीरज गोस्वामी आता झी मराठी या वाहिनीवर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणारी मालिका तुला जपणार आहे. या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढची बातमी आहे, पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकाचा महासंगम आपल्याला 27 जानेवारी रोजी पाहायला मिळणार आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे, पारू ही मालिका या आठवड्यात TRPच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे. तर पुढची बातमी आहे, अभिनेत्री प्रतीक्षा लोणकरने अबोली ही मालिका सोडली आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, प्रेक्षक ठरलं तर मग या मालिकेमध्ये ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होती ती गोष्ट अखेर आता घडली आहे. पुन्हा एकदा सायली आणि अर्जुन एकत्र आले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा सायली आणि अर्जुन एकत्र पाहायला आवडेल का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.